नमस्कार, प्रभात न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आजपर्यंत अनेक जणांच्या आपण मुलाखती घेतल्या, त्याच पद्धतीनं आपल्यासोबत ताई आहेत, ते आज पी एस आय झालेत. आयुष्यामध्ये काहीतरी करायचं ठरवलं की सक्सेस होतच, पण त्यासोबत प्रयत्नाची पराकाष्ठा लागते. तेच आज आपण ताईकडून जाणून घेणार आहोत. याच्या अगोदर आपण अ, रेल्वे भरती अ, रेल्वे भरती असेल, पी एस आय असेल, कृषी अधिकारी झालेले असेल, पुन्हा अ, अ, हे ज्या डी वाय एस पी पद काले काले कालेल्या आपण मुलाखती घेतल्या असतील, अनेक जणांच्या मुलाखती घेतल्या. परंतु अ, आज पी एस आय झालेली मुलगी आज किंवा अ, एक स्त्री आपल्यासोबत आज प्रथमच आहे. त्यांच्याकडून आज आपण जाणून घेणार आहोत की नेमकं त्यांच्या या पी एस आय होण्यापाठीमागं त्यांचं काय क प कष्ट आहे किंवा फॅमिलीचा सपोर्ट किती आहे. तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ बनवायचं कारणच की अनेक विद्यार्थी विद्यार्थिनी पी एस आयची त्या त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा देत असतात आणि या स्पर्धा परीक्षेच्या पाठीमागं एखादा कोणतरी आयडॉल असला पाहिजे किंवा आपल्या पुढं आपल्यासोबत राहणारा व्यक्ती कोणतरी P S I D D Y S P आयच्या ज्या काही परीक्षा असतात त्या परीक्षा होऊन पुढे गेलेला असतो. त्याच पद्धतीनं पंढरपूर व परिसरातील जे काही विद्यार्थी या संदर्भात अभ्यास करत असतात त्यांना कुठेतरी प्रोत्साहन मिळावं म्हणून हा व्हिडिओ आहे. त्या ठिकाणी आपल्यासोबत पी एस आय झालेले एक नूतन म्हणजे नवीनच पी एस आय झालेत आपल्यासोबत आहेत. आधी आम्हाला तुमची ओळख करून द्या.
नमस्कार सर, माझं नाव रेश्मा रोहित सलगर. मी पंढरपूरची आहे सर. म्हणजे पंढरपूर माझं सासर आहे, इंदापूर माझं माहेर आहे.
बरं अ, मॅडम एक सांगा, अ, ज्यावेळेस तुम्ही पंढरपूरला सासरी आला, माहेरचं वातावरण आणि सासरचं वातावरण काय होतं?
सर, माझं माहेरचं वातावरण जसं आहे तसं सेम माझ्या सासरचं वातावरण मिळालं.
बरं
जसं की अभ्यासासाठी जे पोषक वातावरण मला माहेरी मिळालं, सेम तसंच वातावरण मला सासरी मिळालं.
बरं. परंतु अ, एक विषय असतो, जसे घरच्या आपले चुलत भाऊ असतात, भावकीतले असतात, तिथंही एक टॉर्चरपणा म्हणून एक एक चौकट असते आपल्या आयुष्यामध्ये. तशीच सासरमध्ये तुम्हाला काय बघायला मिळाली का?
सर, मला तसं कधीच जाणवलं नाही. माझे सासू सासरे आणि माझ्या घरामध्ये पण सध्या आता ऑफिसर आहेत. माझे सासरे पी एस आय वगैरे रिटायरमेंट आहेत ते. त्याच्यामुळे मला इथूनच सपोर्टिव्ह सिस्टीम सासरी मिळाली.
नक्कीच. घरामध्ये कोण, अ, म्हणजे माहेरला?
माहेरी माझा छोटा भाऊ आणि आई वडील, आमची चार चौघांचीच फॅमिली आहे. आणि तो माझ्यापेक्षा छोटा आहे, तोही स्पर्धा परीक्षा करतो.
बरं, ते कोण? नक्कीच. अ, या ठिकाणी यांची जी पार्श्वभूमी आहे, फॅमिली, प सुरुवातीला फॅमिली का विचारावी, कारण प्रथम जो पाया असतो तो फॅमिली आपल्यासोबत असणं हे खूप महत्त्वाचं असतं. म्हणजे या पाठीमागं आम्ही एक अनेक मॅडम व्हिडिओ बनवले, त्या पाठीमागं अक्षरशः आम्ही मुलाखतीला उपस्थित राहतोय नाही तोपर्यंत आईवडिलांच्या डोळ्यात अश्रू उभा राहिले.
नक्की सर.
कारण कसं असतंय, अ, एखाद्या घरातून जर पाठिंबा नसेल तर त्या विद्यार्थ्याला आनंद मिळत नाही. जग जर त्याच्यासोबत उभ उभं राहिलं असलं, परंतु सासू सासरा आई वडील भाऊ जर सोबत नसतील तर याचा इम्पॅक्ट फार वेगळा असतो आयुष्यामध्ये. ते करिअर सक्सेस झाला असं आपण कधीच म्हणू शकत नाही. पण आम्ही ते या ठिकाणी आलो, आईवडिलांना आपली मुलगी कुठंतरी मोठी हो असं वाटत असतं, परंतु नवऱ्याला सुद्धा वाटेल ही अपेक्षा कदाचित काहीच स्त्रियांना ती आयुष्यात एक चांगलं अ, आयुष्य मिळतं किंवा तुम्हाला इथं मिळेल. आपण त्यांच्याशी संपर्क साधणार म्हणजे बोलणार आहोत की त्यांना काय वाटतंय नेमकं. आज त्यांची अ, सुविद्य पत्नी आज इथं पी एस आय झाली, त्यांना मान सन्मानाचा तुरा नक्कीच त्यांच्या आयुष्यामध्ये रोवला जाणार आहे. अ, त्या ठिकाणी आम्हाला सांगा, ज्यावेळेस तुम्ही अ, तुमची अकॅडमीचा प प- तुमचा जो अकॅडमीचा प्रवास आहे किंवा तुमचा सेल्फ स्टडीज आहे, आम्ही ज्यावेळेस इथं आलो त्यावेळेस तुमची चर्चा चालू होती पाहुण्या रावळ्यांमध्ये की मी माहेरला असताना सेल्फ स्टडी केला, नंतर मी अकॅडमी जॉईन केली, तर यातील विद्यार्थ्यांना सांगण्यासारखा कोणता प्रसंग आहे किंवा काय सांगाल तुम्ही?
सर, मी विद्यार्थ्यांना हे सांगेल की तुमच्या अभ्यासामध्ये सातत्य ठेवा, सातत्यशिवाय पर्याय नाही आणि यश हे अंतिम असतं, अपयश हे अंतिम नसतं. अपयश जरी आलं ना तर खचून जायचं नाही, पुन्हा त्याच जिद्दीने अभ्यास करायचा आणि यश हे तुमचंच असते.
नक्कीच. आता हे एक सांगत असता बऱ्याच आपण बघत असतो घरातली काय कोणती गोष्ट करायला लागत नाही स्त्रीला, हे सगळं करत असताना नेमका काय असं वाटतं की बाबा काय काय जण सांगतात घरात घरातलीच कामं उरकत नाही तर अभ्यास कसा करायचा, याला कुठं तर तुम्ही तडा म्हणजे याला कुठं तर तुम्ही साईडला सारून तो अभ्यासावर फोकस करून तुम्ही आज पी एस आय झालाय, काय सांगाल?
सर, मी लग्नाच्या सातव्या दिवशी बारामतीला अभ्यासासाठी गेले. म्हणजे माझी सासरची फॅमिली एवढी सपोर्टिव्ह होती की तू आधी अभ्यास कर, तुझं करिअर बघ, म्हणून मला त्यांनी तिकडे पाठवलं. मी तिकडे सहा महिने होते स्टडीसाठी, मेन्ससाठी.
बरं, म्हणजे लग्न झाल्यानंतर लग्न लग्नाला किती दिवस झाले?
लग्न झाल्यानंतर आता लग्नाला दोन वर्ष कंप्लीट होणार आहेत अजून.
होणार आहे. नक्कीच या ठिकाणी बघताय अतिशय वेगळी. आपण निरंजन देशमुख सारखा डी वाय एस पी झाला, परत नंतर तो टी ओ झाला, परत इकडं पटवर्धन कुरीचा मोरे म्हणून होते, इकडं आमचे म म्हणजे ताई होते त्या ह्याच्या शेळवे गावच्या गाजरे, त्यासुद्धा आहे, त्यांचासुद्धा आपण जीवनक्रम ऐकला. घरामध्ये एखादा सुशिक्षित असल्यानंतर एखादा बीज घरामध्ये जर एखादा अधिकारी बनवायचा असेल तर एखादा अधिकारी घरात असला पाहिजे. एखादाच क्वचित एखादं घर असतं की त्या घरामध्ये अचानकच एखादा अधिकारी बनतो, तो एक अपवादातला प्रश्न आहे. परंतु असं सक्सेस व्हायला ताई घरात एखादा माणूस त्या क्षेत्राविषयीची माहिती असणं खूप गरजेचं आहे. आज आपण पाहतोय समाजामध्ये, सांगण्याचा हेतू काय आहे की गरीब कुटुंब असतं आणि त्या गरीब कुटुंबामध्ये एवढा खर्च पेलवत नाही, कारण तुम्ही आज बघताय तुमची पुस्तकाचा खर्च असेल, नोट्सचा असेल, तुम्ही इथं राहण्यापासून खाण्यापासून तुम्हाला इथं फुकट काही दिलं जात नाही जोपर्यंत तुम्ही पी एस आय होत नाही तोपर्यंत. आता तुम्हाला सगळेजण घेऊन येतील, हे घेऊन येतील, ते देऊ का, हे देऊ काय, पण ज्यावेळेस तुमचा निकाल लागायच्या अगोदर पाच मिनटं तुम्हाला साधा ग्लास जरी कुणी मागितला तरी इतकं नरड्याला त्यांच्या आलं असतं की ह्याला फुकट म्हणून काय द्यायचं आहे. परंतु यश मिळाल्यानंतर ह्या गोष्टी बऱ्याच तारतम्य असतात. आम्ही एखाद्या एक मुलाखत आम्ही महाराष्ट्र माझावरती मंगळवेढ्यातील ब बनवली होती, त्यांचा तर जीवनक्रम अतिशय संघर्षदायक होता. असं ज्या ज्यांनी ज्यांनी मुलाखत त्यांची बघितली महाराष्ट्र माझावरती त्या अक्षरशः रडतील इतकं त्या स्त्रीला पी एस आय झाल्यानंतर म्हणली, ज्यावेळेस मला फोन सकाळ पहाटे सहापर्यंत फोन चालू होते, पण हीच लोकं ज्यावेळेस आम्ही एक हजार रुपये द्या आम्हाला प फीसाठी लागायच्यात नोट्स, अनेक कारणं वेगवेगळी सांगत होती की नाही आमचा पगारच झाला नाही. असा काय संदर्भ तुम्हाला काय आठवतोय?
सर, रिझल्ट लागल्यानंतर आम्ही संध्याकाळी पाच वाजता इव्हिनिंगला रिझल्ट लागला, तर त्या टाईमला चहाचा टाईम होता. त्या दिवशी आम्ही चहाही नाही केला, स्वयंपाकही नाही केला. आम्ही एवढे सगळे घरात खुश होतो. त्या रात्री इकडची फॅमिली माझी झोपली नाही आणि माहेरची फॅमिली झोपली नाही.
निकाल किती वाजता लागला होता?
संध्याकाळी पाच वाजता.
निकालानंतरचं वातावरण काय होतं
एवढे म्हणजे आम्ही आनंदाश्रू होते की आम्ही तिघंही कंटिन्यू रडत होतो घरामध्ये, माझे पती, माझे सासू आणि मी.
आणि आईवडिलांचं कसं?
आई वडील पण तिकडे खूप, आई तर डसा डसा माझा वाघ आहे म्हणून रडत होती.
हां, आणि वडिलांचं काय भूमिका होती?
रड वडिलांचं पण असंच होतं की माझी ताईंनी मला जिंकवलं.
नक्कीच. या ठिकाणी काय असतं माहिती आहे का, आई असते चार भिंतीच्या आत, हाऊसवाईफ असते बऱ्यापैकी फॅमिलीची. म्हणजे आई काय करते तुमची?
आई माझी गृहिणीच आहे आणि वडील शेती करतात.
नक्कीच. कारण विचारायचं कारण कसं असतं, आम्ही अनेक मुलाखतीमध्ये गेल्या, काही म विद्यार्थिनीचं आई जॉब करत असते किंवा काय, तुमची गृहिणी त्याच पद्धतीने मला बोलायचं होतं की आई चार भिंतींच्या आत असते, पण व वडील अरे तुझी मुलगी आम्ही त्या घरात दिली, तू त्या घरात आम्ही काय बघितलं, तुझी मुलगी अजून तिकडे जाऊन अभ्यासच करते, तिचं काय तिला काय प्रपंच करायचा आहे का नाही, मुलं बाळ, हा भला मोठा तुमच्या मोठा प्रश्न आहे पुढं. आणि आता तो प्रश्न पूर्ण मिटला आहे. आता तो तुम्ही जो जो निर्णय घेईल तो सांगणार हां ते आता साहेब झाली, त्यामुळे ते तो निर्णय घेईल तो योग्य राहतो. अशा काय कठीण परिस्थितीला तुमच्या इकडल्या पाहुण्याला तिकडल्या पाहुण्याला गेला का?
नंतरची अशी वेळ होती की जसं आपण समाजामध्ये बघतो की एका स्त्री म्हणून तिचं काय कर्तव्य असतं, तर घरामध्ये माझे सासू आणि पती हे म्हणायचे तू आधी तुझं करिअर बघ, आपण तर क- संसार हा करायचाच आहे. आता दोन हजार वीसची मी जेव्हा ॲडव्हर्टाईजची पी एस आय दिली होती तेव्हा माझा पॉईंट पन्नासनी फायनल रिझल्ट गेला होता. तेव्हा घरातून वातावरण असं आलं की तू आता नेक्स्ट टाईम रिझल्टमध्ये येशील ना तेव्हा फर्स्ट येशील, आणि मी आता N T C topper female first आहे सर.
बरं, मग असं तुम्हाला एखादा प्रसंग आठवतो का की दोन तीन वेळा तुम्ही परीक्षा दिली, त्यामध्ये मार्क कमी पडले, त्यावेळेस लोकांचा बघण्याचा चेहरा आणि तुम्हाला त्यातून काय असं वाटलं?
नक्कीच सर, लोकांच्या नजरा आपोआप उंचावल्या माझ्याशी बोलताना. आधीच्या आणि रिझल्ट नंतरच्या त्यांच्या रिॲक्शन वेगळ्याच होत्या.
याच्या पाठीमागचा निकाल काय सांगतो?
याच्या पाठीमागच्या ठिकाणी माझा पॉईंट पन्नासने गेला होता सर. म्हणजे मला असा कॉन्फिडन्स होता की माझा रिझल्ट येईल, पण असं नशिबाची पण थोडी साथ लागते, त्याच्यामध्ये मी थोडे कमी पडले, माझा पॉईंट पन्नास रिझल्ट गेला.
आता या पाठीमागं तुम्ही आपण सांगितलं सासू सासरे, आता परत येतो एक गुरु. आपल्या सगळ्यामध्ये एक गुरु असणं खूप गरजेचं आहे, कारण रस्ताच माहीत नसेल तर जायचं कुठं हे आपल्याला समजत नाही. मग त्याच पद्धतीनं अकॅडमी असेल तर तुम्हाला काय वाटतं की आपल्या आयुष्यामध्ये गुरुची भूमिका कोणी साकारली?
सर गुरुची भूमिका तर मग माझा छोटा भाऊ आहे.
बरं,
माझा छोटा भाऊ असून पण तो एवढा असा सपोर्टिव्ह आहे की स्टडी कर वगैरे, तो प्लॅनिंग सांगायचा. आम्ही मग ग्रुप डिस्कशन करायचो, फ्रेंड्स होते, माझी फॅमिली होती, त्याच्यामुळे मी इथपर्यंत पोहोचले.
नक्कीच. अकॅडमीचा वगैरे काय?
मी सेल्फ स्टडी केला सर. अभ्यासिका जॉईन केली, तिथे जाऊन मी सकाळी सहा ते रात्री दहापर्यंत स्टडी करायचे.
बरं, नक्कीच. या ठिकाणी आपण यांचं स्टडीचं टायमिंग बघितलं, स्टडी कसा करत होते, सेल्फ स्टडी यांचा जास्त भर होता. असं म्हणजे एखाद्याच्याच आयुष्यात येतं की अकॅडमी करावी, अकॅडमीमध्ये प्रत्येक स्टेप वाईज स्टेप वाईज जाऊन आपण अकॅडमीमध्ये सक्सेस होतो. त्याच पद्धतीने ताईनं इथं या ठिकाणी आपण पाहतोय सेल्फ स्टडीवरती खूप फोकस केलं आणि ते आज सक्सेस झालेत. आपण त्यांच्या फॅमिलीसोबत सुद्धा गप्पा मारणार आहोत की नेमकं आज तुमच्या घरात एक सून किंवा एका तुमची बायको त्या ठिकाणी पी एस आय झाली, काय वाटतंय? चला तर जाऊया आपण त्यांच्या घरात. आता आपण बघितलं की ताईनं आपल्याला सगळी माहिती सांगितली, त्याचबरोबर आपल्यासोबत त्यांचे सासूबाई आणि एक त्यांचे मिस्टर ते आपल्यासोबत आहेत. आपल्याला सांगतील की नेमकं त्या ताईच्या पाठीमागे नेमकं त्यांचा संघर्ष कसा होता. हीच लोकं आहेत की त्यांचा संघर्ष पाहणारी लोकं आहेत की किती कष्ट तिला घ्यावं लागलं. संध्याकाळचा अभ्यास असेल, सेल्फ स्टडी स्टडी करायचं म्हटलं की रात्रात जागावं लागतं, परत पहाटे उठावं लागतं, परत त्या सर्व गोष्टींचा अभ्यास करून मग तो सक्सेस सक्सेसच्या मार्गाने ती वाटचाल असते. आपल्यासोबत ताईंच्या सासू आहेत.
प्रथमतः तुमचं अभिनंदन. प्रत्येक सुनेला अशी सासू मिळावी, कारण अशी सासू मिळणं क प क कमीच स्त्रियांच्या आयुष्यात असतं आणि ते त्यां तुम्ही त्यांना एवढं सपोर्ट केलं आहे, ते आज पी एस आय झालेत, काय वाटतंय?
खूप आनंद झाला आहे सर, आहे ना. पण एक गोष्टीचं आम्हाला हे झालं की माझे मिस्टर नाही आहेत आता.
म्हणजे या आनंदाला नाही.
है ना. हं, मग त्यांना खूप तिची हे होती की माझी सून म्हणजे पी एस आय होणारच आहे ना, आणि ते होणारच म्हणत होते. ज्यावेळेस आम्ही हिला पाहायला गेलो ना त्यावेळेसच ते म्हणत होते की माझी सून म्हणजे ही होईलच आणि आपण हिलाच का, आणि पहिल्यांदाच आम्ही हिला बघायला गेलो, म्हणजे दुसऱ्या मुलीच पाहिल्या नाही ती.
मला काय म्हणायचं आहे, ज्यावेळेस तुम्ही यांच्या प पाहण्यासाठी गेला यांच्या घरी, त्यावेळेस त्यांच्या घरच्यांनी तुम्हाला कुठली अट घातली होती?
नाही नाही, कुठली अट नव्हती घातली. ते पण हां, शिक्षणाचं ते म्हटले, पण आमच्या इकडे सगळे सुशिक्षित असल्यामुळे सगळे म्हटले आम्हाला स हे म्हणजे शिकाय.
म्हणजे शिक्षण. येस.
आणि तिचे मेन तिचे सासऱ्यांचं जास्त हे होतं की ते म्हटले मला शिकवायचीच आहे पुढं.
बरं, या ठिकाणी तुम्ही सांगितलं की तुमच्या मिस्टरांचा विश्वास होता की हा ही सून होईल, परंतु एकंदरीत आपण पाहत असतो की घरच्या कामामध्ये तुम्हाला असं वाटत असतं, तुम्हालाच काय सगळ्यात जास्त सासूला वाटत असतं की आपल्या स्त्रीनं आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला हेल्प केली पाहिजे.
हो. का
तो तो प्रसंग काय?
तो प्रसंग आत्ती म्हणजे हे बरं का, की कारण का हिचं आम लग्न झालं ना, ही सातव्या दिवशी तिकडं गेली आणि ज्या दिवशी तिचं ते पूर्ण होऊन सहा महिन्यांनी आले त्या दिवशी माझ्या मिस्टरांना अटॅक आला.
बरं,
त्यामुळं म्हणजे एवढं म्हणजे तिने आम्हाला, आम्ही दोघींनी एकामेकीला सपोर्ट खूप म्हणजे खूप केला. कारण का लगे आठ दिवसांनी माझे मिस्टर एक्सपायर झाले. त्यामुळे म्हणजे तिचं आल्यानंतर ती घरामध्ये ती पण नवीन, आम्ही बी तिला नवीनच आहे ना.
नक्कीच
आठ दिवस सात दिवसात काहीच म्हणजे एवढं हे नाही ना, आले की आमचं देवदेव हे करण्यातच गेले आहे ना. पण तिने खूप आम्हाला पण सहकार्य केलं आणि आम्ही पण तिला मग खूप केलं. म्हणजे डोक्यात आमच्या माझं टेन्शन दुसरं असून मी तिला खूप सपोर्ट केला आहे ना.
नक्कीच.
हो.
या ठिकाणी मला सांगा, ह्या महाराष्ट्रातील सर्व सासू हा व्हिडिओ बघतील, तुमचाही व्हिडिओ ते जाणीवपूर्वक बघतील, एक सासू म्हणून सुनेसाठी काय संदेश द्याल तुम्ही?
नाही, खूप तिने हुशार पण आहे आणि ह्याच्या पुढं अजून तिने जावं असंच आहे की, कारण का माझ्या मिस्टरांची इच्छा तिने पूर्ण केली, त्यात आम्ही खूप आनंदी झालो.
नक्कीच त्यांची शेवटची इच्छा पूर्ण झाली.
शेवटची इच्छा पूर्ण झाली, कारण का त्यांचं स्वप्नच एक होतं की माझ्या घरात माझा मुलगा की सून की मुलगी कुणीतरी सरकारी जॉब पाहिजे. त्यामुळे ती सुनने त्यांचं पूर्ण केलं, त्यात आम्ही खूप आनंदी आहे. हाय.
नक्कीच. या ठिकाणी तुम्हाला कळलं की आम्ही घरच्यांना मुलाखतीमध्ये का घेतो किंवा त्या पाठीमागं कारण काय असतं. या ठिकाणी त्यांनी सांगितलं की लग्न झाल्यानंतर सातव्या दिवशी आम्ही तिला माहेरी पाठवलं आणि माहेरी पाठवलं असताना तिला स्टडीला प्रोत्साहित केलं. अशा कुटुंबात अशा स्त्रीला एवढं मान सन्मान मिळणं आताच्या युगात अशक्य गोष्ट आहे, ती पण यांनी शक्य करून दाखवली आणि त्यांच्या या सर्व परिश्रमाला कुठेतरी यश मिळालेलं आहे. आपल्यासोबत त्यांचे मिस्टर आहेत. सर नमस्कार, तुम्ही काय करता करू सांगा?
आमचं दुकान आहे बॅग बॅग हाऊस म्हणून.
बरं बरं. सर मला सांगा, एकंदरीत तुमचं लग्न झालं, सातव्या दिवशी तुम्ही तुमच्या म्हणजे पत्नीला तुम्ही माहेरी पाठवलं की जा तिथं अभ्यास कर, काय कर, काय सांगा?
सर ॲक्च्युली म्हणजे आम माझ्या वडिलांची इच्छा होती की घरात एक सरकारी नोकर म्हणून पाहिजे, कारण आमच्या पूर्ण फॅमिलीमध्ये खानदानीमध्ये म्हणायला गेलं प्रत्येक घरामध्ये पोलीस आहेत, अधिकारी आहेत, फक्त आमच्या घरात नव्हतं. म्हणून वडिलांची इच्छा होती की आमच्या आपल्या घरात एक जण अधिकारी पाहिजे. मग त्यांची इच्छा होती की मी व्हावं, पण माझ्याकडून ते झालं नाही. पण कळल्यानंतर, लग्न जमल्यानंतर कळले की आपली बायको करू शकते, तिच्यासाठी मी खूप सपोर्ट केला. कारण लग्न झाल्यानंतर लगेच सातव्याच दिवशी आम्ही तिला स्टडीसाठी पाठवलं बारामतीला. तिथून तिने फुल स स्टडी पण केला. नंतर मग इकडं आल्यानंतर सहा महिने सकाळी तिच्यासाठी चार वाजता उठून ग्राउंडला येत होतो, सद संध्या इव्हिनिंगला करत होतो. दोन्ही साईडनी तिला भरपूर आम्ही.
म्हणजे एवढा व्यवसाय असून सुद्धा त्यांच्यासाठी तुम्ही वेळ देत होता.
हो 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 म्हणजे पूर्ण आमचा व्यवसाय बघून आम्ही हिलाही फुल पूर्ण सपोर्ट करत होतो. कुठल्या एक्झामसाठी बुक्स लागत असतील, अकॅडमी जॉईन करायची सरांची, तरी ते आम्ही करून द्यायची दिलं तिला.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही यांचा सुद्धा संघर्ष बघता. एक व्यवसाय घरामध्ये आहे, यांच्या घरात एक इच्छा होती की आपल्या घरामध्ये कोणतरी सरकारी अधिकारी झाला पाहिजे किंवा आपलं कुठेतरी एखादा अधिकारी पोलीस प्रशासन असेल किंवा कोणत्याही क्षेत्रात असो तो सरकारी अधिकारी असला पाहिजे. जसं आईने सांगितलं की आमच्या वडिलांची शेवटची इच्छा आमच्या सुनेने पूर्ण केली. अतिशय सुंदर गोष्ट आहे या ठिकाणी. परंतु हे सुख भोगायला किंवा हे सुख निदर्शनाला ते नाही तिथं नक्कीच त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ जाईल किंवा त्यांच्यापर्यंत सुद्धा ही सगळी आपण चाललेली मुलाखत किंवा हे यश त्यांना न नक्कीच समजेल. त्या ठिकाणी मला एक सांगा, ज्यावेळेस तुम्ही मित्रपरिवार असतो, आज तुम्हाला सगळे मित्र म्हणतील आला बरं झालं आपल्या तुझ्या तुझ्या घरचे पी एस आय झाले, आपलं सगळे काय कामं असतील इकडं तिकडं असतील, बरं झालं. पण याच्या अगोदरचा प्रसंग?
हां सर, हे एक प्रसंग म्हणजे दोन दिवसाखालचाच आहे. जर रिझल्ट लागल्यानंतर आधी सगळे रोहित म्हणून हाक मारत होते, पण ज्यावेळेस मी बॅनर लावत होतो आमच्या गावाकडं पंढरपूरमध्ये, तर सगळेजण साहेब म्हणून हाक मारत होते.
बर
सगळ्यांनी पहिल्यांदा हातात हात मिळून कॉंग्रॅच्युलेशन साहेब म्हणले. म्हणजे आधीची एक ही होती की आपल्याला आधी नावाने हाक मारत होते, पण आता डायरेक्ट रोहित साहेब म्हणायला लागले ते.
बरोबर.
हे आमची घेऊन.
नक्कीच या ठिकाणी एखादा अधिकारी, एक समाजाची प्रथा आहे, जोपर्यंत तुम्ही त्या एखाद्या मूर्तीचा देव बनवत नाही तोपर्यंत आम्ही त्या मूर्तीला पाया पडणार नाही. परंतु एखाद्या मूर्ती बनवली की मग त्याच्या पुढं दही दूध तूप जे काय तुम्हाला घावल ते टाकणार, परंतु एखादा दगड ठेवलाय त्याला कोण करणार नाही. त्या ठिकाणी बघतोय आपण अशाच पद्धतीनं एक शिल्पकार, हे दोन शिल्पकार असतील, त्यांचे आई वडील असतील, त्यांनी सांगितलं की माझा छोटा भाऊच माझा प्रथम गुरु झाला, त्यानं मला प्रत्येक गोष्टीत सपोर्ट केला. असं प्रत्येक बहीण भावाचं नातं अनेक ठिकाणी चांगलं असते, याही ठिकाणी त्यांचं चांगलं दिसलं. आपण व्हिडिओच्या शेवटाला जात असताना आपण ताईचं आणि त्यांच्या आयुष्यात घडलेल्या अनेक गोष्टींचा उलगडा करणार आहोत. या ठिकाणी तुम्ही दोघं आला, तुमच्या दोघांना विचारायचं कारण काय असतं माहिती आहे का, की आज ताई झाली, अशाच महाराष्ट्रातील प्रत्येक स्त्रिया हे व्हिडिओ बघत असतात, त्यांना पण कळलं पाहिजे की सासू कशी असले पाहिजे आणि मिस्टर कसे असले पाहिजेत. एक मिस्टर म्हणून तुम्ही आता महाराष्ट्रामधले अनेक स्त्रिया बघत असतात, तेव्हा मिस्टर सुद्धा कोणता तरी कोणता व्हिडिओ हा बघत असतो, तर त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
हां, माझ्याकडून असा संदेश जाईल की म्हणजे एखाद्याची इच्छा आहे बा, तो करू शकतोय, तर त्यांना तर पूर्ण सपोर्ट केलाच पाहिजे. कारण का आत्ताच्या कंडिशनमध्ये मुलीही मुलांना टक्कर देतात ते, कारण त्याच लेवलने मुलीही पुढं जातात, त्या अधिकारी बनतात ते.
पण बघण्याचा दृष्टिकोन असा आहे की मुलगी करू शकत नाही, मुलीने लग्न झाल्यानंतर हे घरातलंच काम केलं पाहिजे. पण जर का सपोर्ट दिला तर ती पूर्ण फॅमिलीसुद्धा सांभाळू शकते आपली.
काही नाही, मी माझी सून आहे अशी मी तिला आत्तापर्यंत तिला समजलंच नाही आहे. माझी मुलगी आहे असंच मी तिला प्रोत्साहन दे देत आले, त्याच्यामुळं आज हीपर्यंत ही पोचली आणि ही पी एस I झालेली आहे.
नक्कीच यांचा एक संदेश खूप मोठा आहे या ठिकाणी आपण बघतोय. अं, यांनी कधी यांच्या आयुष्यामध्ये ती सून आहे किंवा ती परक्या घराची आहे असं कधीच समजलं नाही. सक्सेस व्हायच्या पाठीमागं काही कारणं असतात, ती कारणं तुमच्यासमोर दाखवण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केला आहे. आणि सांगितलं की या ठिकाणी अं, आम्ही तिच्याकडे सून म्हणून कधी बघितलंच नाही, हेच केलं पाहिजे. प्रत्येक सासूंना घरातली भांडणं शंभर टक्के मिटतात, कारण जर मुलगी म्हणून त्यांच्याकडे जर पाहिलं तर भांडण लागायचा विषयच मिटत नाही आणि खुन्नस असायचा तर विषयच येत नाही. कारण सून म्हणलं की खुन्नस आली, ह्या घरात तसा विषय कुठेही दिसत नाही. आम्ही आल्यापासून बघतोय की आधी अगदी अं, गो गुण्या गोविंदानं हा सगळा तुम्ही आनंद बघतो यांचा. या त्या या ठिकाणी तुम्ही आलात, आम्हाला तुमची सखोल माहिती सांगितली, तुमच्या सक्सेसचं काय सांगितलं. आम्ही आता ताईशीच थोड्या छोट्या गप्पा मारणार आहोत आणि व्हिडिओचा शेवट करणार आहोत. धन्यवाद. या ठिकाणी आपण ताईंची मनोगत पहिल्यांदा ऐकलं, कशा सक्सेस झाल्या, काय झाल्या. पण विषय येतो तो बेसिकवरती. बेसिक म्हणजे काय? पहिल्यांदा थेरॉटिकलमध्ये तुम्ही किती सक्सेसिव्ह पाठ पाठांतर करू शकता, पाठांतर किती आकलन करू शकता आणि ते किती मेंदूमध्ये साठवू शकता इथपर्यंत. परत राहतो प्रश्न ग्राउंडचा, तुमच्या शरीरामध्ये किती कॅपेबल आहात तुम्ही किंवा किती स्ट्रगल केल्यानंतर तुम्ही ते कसं अचीव करू शकता, किंवा जास्त स्ट्रगल केल्यानंतर, जास्त एक्सरसाइज केल्यानंतर तो एक्सरसाइज तुम्हाला मेन्स ज्यावेळेस शेवटला असतो त्यावेळेस उपयोगी येऊ शकतो का, याच्याबद्दल आपण ताईकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल एकंदरीत तुम्ही ज्यावेळेस ग्राउंड करत असता किंवा प्रॅक्टिकलमध्ये एखादी गोष्ट लक्षात कशी ठेवायची, एखादी असतं बघा, तुम्हाला सांगतो एक उदाहरणार्थ, आम्हाला ते मला ताईचं नाव आठवण आहे, त्यांनी सांगितलं होतं की एखादा जर आपल्याला फॉर्म्युला लक्षात ठेवायचा असेल तर एक आपल्या डोक्यात हे असली पाहिजे, आपलं स्वतःच एक फॉर्म्युला असला पाहिजे, ही लक्ष ही गोष्ट कशी लक्षात ठेवायची, असं काय सांगाल तुम्ही?
सर, मी स्टडीमध्ये पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा त्याच्यामध्ये ट्रिक्स बनवायचे, त्या ट्रिक्सचा फायदा करायचे आणि जे ग्रुप डिस्कशन व्हायचं ना, त्या ग्रुप डिस्कशनमध्ये आम्ही त्या ट्रिक्स यूज करायचो. त्याच्यामुळे त्या एक्झाममध्ये ते मार्क्स वाढायला आम्हाला फायदा झाला त्या गोष्टीचा.
ग्राउंडबद्दल काय सांगाल?
ग्राउंडबद्दल सर, मी लग्नानंतर इकडे आले, माझा मेन्सचा रिझल्ट आला, मेन्समध्ये मला खूप छान मार्क्स आले. तर ग्राउंड लावायचं तर अकॅडमी माहीत नव्हती. मग यांच्या मावशी आहेत, मग त्यांच्याकडून त्यांच्या अकॅडमीला एक मुलगी होती, नंबर मिळाला गावडे सरांचा, तो नंबर घेतला, सरांना कॉल केला. सर म्हटले इव्हिनिंगला या ग्राउंडवर. आम्ही गेलो इव्हिनिंगला. मग सरांशी बोललो की आत्तापर्यंत ग्राउंड कधीच केलं नाही, इथून पुढे होईल का वगैरे. सर म्हटले नक्की नक्की होणार, तुम्ही या फक्त सकाळी आणि संध्याकाळी दोन्ही टायमिंगला या. मग मी मेन्सनंतर सर ग्राउंड म्हणजे आपण जेव्हा शाळेमध्ये वगैरे असतो त्याच्यानंतर रनिंग कधी केलेलंच नव्हतं, पण सरांनी खूप करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मग माझं ग्राउंड छान बऱ्यापैकी मी कवर केलं.
नक्कीच या ठिकाणी गावडे सरांची ओळख सांगायची काही गरज नाही. याच्या अगोदर गावडे सरांनी आपल्या चॅनलला त्यांची मुलाखत दिली. तायक्वांदोसारखा एखादा राष्ट्रीय लेवलचा खेळ असेल त्यात त्यांनी सक्सेस मिळवला असेल. पंढरपूर तालुक्यामध्ये त्यांचा गौरव करण्यात आला, सत्कार करण्यात आला, अनेक ठिकाणी त्यांना शुभेच्छाचा वर्षाव आला. आपण सुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून त्यांना शुभेच्छा दिल्या. आज त्यांचं सक्सेस कुठंतरी या ताईंच्या माध्यमातून आपल्याला दिसतंय. सर काय सांगाल, आज ताई पी एस I झाली, तुमच्या माध्यमातून कुठंतरी त्यांनी सांगितलं की सरांनी आम्हाला अकॅडमीमध्ये फुल सपोर्ट केला आणि आज आम्हाला अकॅडमीमुळे कुठेतरी पी एस I सारख्या पदावरती बसण्याचा योग आला.
मला ताईंचं किंवा रेश्मा मॅडमचं मला ग्राउंड आठवतं आहे अजून की ते कधी भेटले होते मला, भेटल्यानंतर काय बोललो होतो मी आणि ग्राउंड करत असताना काय त्रास होतो. इथं फक्त मी त्यांच्या मिस्टरांचं अभिनंदन करतो की त्यांनी ग्राउंडला सकाळी सोडणं असेल किंवा संध्याकाळी त्यांच्याबरोबर येणं असेल, त्यांनी रेग्युलर त्यांच्याबरोबर येऊन त्यांना ग्राउंडचा सपोर्ट केलेला आहे. आणि दुसरी गोष्ट काय, ग्राउंड करत असताना जो त्रास होतोय तो कोचला आणि त्या विद्यार्थ्यालाच माहीत असतो की काय होतं पळताना काय त्रास होतो आणि पळल्यानंतर पळून घरी गेल्यानंतर शरीर किती त्रास होतो, बॉडीमध्ये किती पेन येतो, आपण कसा आहार घेतला पाहिजे, काय घेतलं पाहिजे, किती मेंटेन ठेवलं पाहिजे स्वतःला.
विद्यार्थ्याला?
ज्याच वेळ त्यावेळेस कळतं ज्यावेळेस आपण करतो त्यावेळेस.
नक्कीच सर, आम्हाला काय सांगाल, तुमच्याकडे आता सध्या एवढे विद्यार्थी असतात, विद्यार्थिनी असतात, अनेक पंढरपूर तालुका आसपास असेल, तुम्ही एक सक्सेसफुल म्हणजे जे ग्राउंड घेता तुम्ही ते सक्सेसफुल टीचर आहात, काय सांगाल विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांना हेच सांगेन की आपलं कष्ट हे प्रामाणिक पाहिजे, आपण ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी प्रामाणिक पाहिजे आणि आपलं कष्ट जर असेल तर आपल्याला फळे तर कष्टाचं फळे मिळतंच. कष्टाला यश, कष्ट कष्ट केल्यानंतर यशाला पर्याय नाही आहे. फक्त तुमचं सातत्य पाहिजे, तुम्ही रेग्युलर ते मेंटेन ठेवलं पाहिजे. एक वर्ष केलं बाबा आपण, एक वर्ष जर आपण फेल झालो तर पुढच्या वर्षी परत ट्राय केला पाहिजे. जरी चुकून दुसऱ्या वर्षी फेल झालो तिसऱ्या वर्षी आपण परत ट्राय केला पाहिजे, शंभर टक्के आपण सक्सेस होतो ना. कन्फ्युजनमध्ये कुठेही भटकायची गरज नाही विद्यार्थ्यांनी. एका जागेला प्रामाणिकपणे कष्ट केल्यानंतर त्याचं फळ हे मिळतंच.
नक्कीच सर, या ठिकाणी तुमची भूमिका म्हणजे एक सांगतो तुम्हाला, उदाहरण देतो. तुमची भूमिका म्हणजे एखाद्या चित्रपटातल्या डायरेक्टरची भूमिका आहे. तुम्हाला प्रत्येक हिरोची ॲक्शन माहीत असते, ॲक्शन करून तो पुढे जातो, हिरो होतो, स्टार होतो, परंतु परत त्या पाठीमागे दुसरा हिरो होतो, तो स्टार होतो, तो पुढे जातो. पर तुम्ही ज्यावेळेस हे सगळं चित्र बघत असता, प्रत्येक हिरोंची भूमिका बघत असतात, आज ताई पी एस आय झालेत, एक प्रत्येक येणाऱ्या विद्यार्थ्याला काय संदेश द्याल नेमकं?
प्रत्येक येणाऱ्या विद्यार्थ्यांना संदेश हाच देईन की आपलं जे स्वप्न आहे ते आपण स्ट्रॉंगपणे बनवलं पाहिजे. आपल्याला काय करायचं आहे फ्युचरमध्ये, भविष्यात आपल्याला काय बनायचं आहे आणि त्याच्या त्याच्या पाठीमागे लागलं पाहिजे. मग तिथून बेस बेसिकपासून आपण सुरुवात केली पाहिजे आणि जोपर्यंत आपण सक्सेस होत नाही तोपर्यंत त्याचा पाठलाग सोडला नाही पाहिजे. जर आपण इमानदारीनं आणि प्रामाणिकपणे पण त्या आपल्या ध्येयाचा पाठलाग केला तर आपल्याला ते आपण ध्येय गाठतोच.
सर, एकंदरीत मला काय विचारायचं आहे, तुम्ही ज्यावेळेस पालकांच्या गाठी भेटी घेत असतात, त्यांच्या फी वगैरे सांगत असतात, त्यावेळेस तुम्हाला पालकांच्या बी परिस्थितीची जाणीव होते किंवा काय होते, त्यावेळेस काय पालक म्हणतात नको आम्हाला असलं करायला काय नाही, त्यावेळेस तुम्ही एखाद्या पालकाला किंवा एखाद्या विद्यार्थ्याला प्रोत्साहित होण्यासाठी कोणता संदेश द्या?
दिव्या स्पोर्ट्स क्लब पंढरपूर हे जे हा क्लब चालतो तो हा सर्वसामान्य घरातल्या मुलांसाठीच चालतो आहे. इथं कोणतीही फीसाठी कोणालाही कधी फोर्स केलं जात नाही. जर एखाद्या सर्वसामान्य घरातील मुलगा किंवा मुलगी असेल, त्याची फी भरायची परिस्थिती नसेल तर त्याला सरळ बोललं जातं की फी भरायची कुठलीही गरज नाही आहे आणि जर तुला फ्युचरमध्ये कुठं काय गरज लागली तर मी तिथं तुझ्या तुझ्या पाठीमागे उभा आहे, फक्त तुला करायचं आहे, तुला जिद्दीनं उतरायचं त्याच्यामध्ये. आणि एक मेसेज असा देईन की जे खालून आता eight nine eight standard, nine standard, ten standard, जे ट्वेल्थ स्टँडर्डहून बाहेर पडतात आणि स्वतःच्या करिअरसाठी बाहेर प्रयत्न करतात, तर इथून आपल्याला एकच करायचं की शालेय जीवनामध्ये, कॉलेज जीवनामध्ये आपल्याला फक्त बेस पक्का करून घ्यायचा आहे. आपल्याला हिंदी, मराठी, इंग्रजी लिहिता बोलता वाचता आलं पाहिजे आणि आपलं गणित चांगलं पाहिजे. ह्या बेसवरती याच्यावरती आपण गव्हर्नमेंटची कोणतीही पोस्ट आपण काढू शकतो. फक्त हा बेस प्रॉपर पाहिजे, याच्यापेक्षा वेगळं काही नाही.
नक्कीच सर, न- असं तुम्ही समाजसेवा करताय, काय म्हणताय तुम्ही? आता तुमच्या बोलण्यातून आलं की एखाद्या विद्यार्थ्याकडे पैसे नसेल किंवा काय आर्थिक परिस्थिती नसेल, पण एवढी दानत किंवा एवढं प्रेम लोकांमध्ये किंवा एखादा अधिकारी बनवायचं कशातून, एवढी ऊर्जा कशातून येते?
मला एवढंच समजतं की ज्या ज्या ठिकाणी आपण आहे खूप चांगल्या ठिकाणी आहे. आपल्याला देवानं अ, अशा ठिकाणी ठेवलं की आपण देऊ शकतो काहीतरी, मग त्याचाच अ, एक आधार घेतो आणि तोच एक चांगला विचार करून एक पॉझिटिव्ह म्हणून आपण हा काम करतोय. मग ते लहान चार वर्ष मुलापासून सिनियर कॉलेजच्या मुलांपर्यंत माझ्या रोजचं मुलांचा कॉन्टॅक्ट होतो. आपली एकच इच्छा आहे की फक्त आपल्याला काहीतरी द्यायचं आहे, एक बेस्ट द्यायचं आहे, आपल्या आपल्याला काही कमी जीवनात कमी पडणार नाही.
नक्कीच सरांचा जो हेतू आहे तो साध्य व्हावा. यांना उत्तरोत्तर जे काही यांच्या डोक्यामध्येच कल्पना चालल्या आहेत, विद्यार्थ्यांना घडवलं पाहिजे, विद्यार्थी घडला पाहिजे आणि या घडलेल्या विद्यार्थ्यांचं यश कुठं माझ्या डोळ्याला दिसलं पाहिजे, त्यात समाधान आहे. म्हणजे पैसा हाच तुमच्यासाठी महत्त्वाचा नसून विद्यार्थ्याचं यश महत्त्वाचं आहे. त्या ठिकाणी गावडे सरांचा अतिशय मोलाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. अ, सरांची अकॅडमी पंढरपूरमध्ये आहे, अतिशय सुंदर पद्धतीनं त्यांचं काम चालू आहे. त्या ठिकाणी ताईसुद्धा घडल्या. आता ही व्हिडिओच्या शेवटाला जात असताना महाराष्ट्रातील प्रत्येक विद्यार्थी U P S C M P सारखी परीक्षा देत असतो, त्यांना एक संदेश म्हणून काय द्याल?
तुम्ही जेव्हा स्टडीज चालू चालू करता, तुमचं तुम्ही टार्गेट फिक्स करा. तुमचं टार्गेट कंप्लीट करणं हे तुमच्या पहिले डोक्यात राहिलं पाहिजे. मग तुमचं यश ते तुम्हाला भेटून जाईल. आणि तुमच्या स्टडीमध्ये सातत्य ठेवा. सातत्य खंड जर पडला ना तर मग रिव्हिजन करायला किंवा तुमचा तो स्टडी रिपीट करायला टाईम लागतो. त्याच्यामुळे सातत्य ठेवलं पाहिजे.
नक्कीच या ठिकाणी आपण संपूर्ण व्हिडिओ या ठिकाणी आपण पा पाहिला असेल. यामध्ये त्यांच्या सुरुवातीपासून आपण पाहिलं की सुरुवातीला अ, इंदापूरला असताना माहेरी, पुन्हा सासरला पंढरपुरी, त्या ठिकाणी अ, मिस्टरांचा व्यवसाय, सासू मिस्टर, परत काही दिवसात सहा सात महिने झाल्यानंतर अ, सासरे गेले. असा अनेक अ, ज्यांचा जीवनक्रम घडला त्यातूनही त्यांचा हा जो यशाचा शिखर त्या ठिकाणी त्यांनी गाठलंय. अतिशय त्यांना सुद्धा मानाचा सलाम आहे. आज त्या दोन वर्षानंतर सासरे आल्यानंतर दोन वर्षानंतर त्या पी एस आय झाल्यात. अगदी सर्व त्यांच्या कुटुंबामध्ये एक आनंदाचं वातावरण असेल. आपल्या घरातली एक मुलगी किंवा सून तिकडल्या सुद्धा घरी असेल की आपली सु सून आपली मुलगी माहेरी गेली पण तिथं पी एस आय झाली. अतिशय आनंद त्या ठिकाणी आमच्या चॅनलला सुद्धा झाला, बघणाऱ्या प्रेक्षकांना सुद्धा झाला. तुमचा हा जीवन परिचय ऐकून तुम्ही या चॅनलमध्ये आला, आम्हाला सर्व माहिती सांगितली. नक्कीच यातील आमच्या या व्हिडिओ माध्यमातून एक जरी प्रोत्साहित विद्यार्थी झाला आणि तो जर सक्सेस झाला तरी या व्हिडिओचा अर्थ सफल होऊन जाईल. या ठिकाणी तुम्ही सर्वजण आला, आम्हाला वेळ दिला, त्याबद्दल सर तुमचंही आणि तुमचं सताई तुमचंही अभिनंदन आहे. धन्यवाद.